वेताळ बाबा यात्राच्या निमित्ताने ताराबाद प्रमाणे बेनके परिवाराची परंपरा आहे. हे गाव वल्लभशेठ बेनके साहेबांचं गाव आहे आणि देवराम शेठ लांडे हे आमची भावकी आहे आणि म्हणून वल्लभशेठ बेनके साहेब कायम या यात्रेला इथे यायचे आणि आखाड्याला आवर्जून हजेरी लावायचे आणि तीच परंपरा आम्ही इथं पुढे चालू ठेवली आणि या केवाडी गावच्या यात्रेच्या निमित्ताने आखाड्याला भेट देण्यासाठी इथं आलेला आहे. एक सुंदर असा गावकऱ्यांनी मिळून आखाडा तयार केला. भव्य अशी बक्षिसाची रक्कम, खूप साऱ्या ढाली आणि दोन चांदीच्या गदा, एक चांगल्या मोठ्या प्रकारचं बक्षीस देवराम शेठ असतील, अमोल शेठ असतील आणि तुमच्या सर्व गावकऱ्यांच्या साथीने इथं ठेवलं आहे. मला आवर्जून गावकऱ्यांना सांगायचं की पश्चिम भागामध्ये विकास कामं खूप मोठ्या प्रमाणात चाललाय. त्यामध्ये केंद्रबिंदू म्हणून केवाडी गाव. या केवाडी गावामध्ये एक मोठा दवाखाना उभा केला आहे. ही आचारसंहिता संपल्यानंतर आजी दादांच्या हस्ते त्याचं उद्घाटन आम्ही करणार आहे. त्याच्या आत या गावातली ग्रामपंचायतची इमारत जी उभी राहायची आहे ती पूर्ण करून दादांच्या हस्ते उद्घाटन करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काम केवाडी ते मानकेश्वरचा जो पूल आहे, अनेकांनी आश्वासन दिले, पण हे पुलाचं जवळपास पन्नास कोटी रुपयाचं काम आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी मंजूर केले आणि त्यांच्या हस्ते आपण त्याचं भूमिपूजन करणार आहे. मग फक्त या गावात आहे तर या संपूर्ण कुकडी आणि मीना खोऱ्याच्या भागामध्ये देवराम शेठनी सांगितलेले प्रत्येक काम हे विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही तिथं निधी टाकलेला आहे आणि इथं जे विकास कामाला चालना भेटली ते सन्मान्य अजितदादा पवार तालुक्याचा आमदार म्हणून मी आणि देवराम शेठ लांडे यांच्यामुळे सगळं चालू आहे. चांदीची गदा पाहिल्यानंतर मला आठवण झाली, वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या वाढदिवसाला देवराम शेठ लांडेंनी चांदीची गदा वल्लभ शेठला भेट दिली होती आणि जेव्हा ती गदा भेट दिली पहिलवान, तेव्हा देवराम शेठनी सांगितलं, वल्लभ शेठ जो गद्दारी करेल त्याच्या टाळक्यात ही चांदीची गदा आणायची आणि ती गदा अजूनही आहे आणि आता ती मी बाहेर काढलेली आहे. आणि म्हणून आम्ही दोघं भाऊ या पश्चिम भागाचा विकास तर करणारच, पण सर्व समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून आम्हाला जे जे करता येईल ते पुढे नेण्याचं काम आम्ही वेताळबाबाच्या आशीर्वादाने केल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्ताने सांगायचं. या आखाड्यातली एक अजून एक परंपरा आहे. बेनके साहेब आल्यानंतर शेवटची कुस्ती माझी हे ते कायम सांगायचे.
साहेब आज आपल्यामध्ये नाही, त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. पण वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या स्मरणार्थ शेवटची कुस्ती आमदार अतुल बेनके यांच्यातर्फे अकरा हजार एकशे अकरा रुपयाची कुस्ती लावायची. हे चांगला आखाडा आपला संपन्न करायचा. यात्रा अत्यंत उत्साहात, शांततेत आणि आनंदामध्ये आपण सर्वांनी पार पाडावं. तुमचा भाऊ या नात्याने अतुल बेनके हा आदिवासी समाजाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे, एवढं या निमित्ताने सांगतो. माझा सन्मान केला, माझ्या हस्ते उद्घाटन केलं, त्याच्याबद्दल आभार, धन्यवाद, जय हिंद. त्याचबरोबर आमच्या सरपंचांनी मागणी केली का आखाडा पाहिजे. या परिसरामध्ये अनेक आखाडे उभे केले. मानकेश्वरचा आखाडा उभा केला मी आणि देवराम शेठ. कुकडेश्वराच्या मंदिराला तीन कोटी रुपये आले दादांच्या माध्यमातून देवराम शेट्टी आणि मी. तसंच माझ्या आमदारकीच्या आत पुढचा जिल्हा नियोजन समितीची जेव्हा बैठक होईल, ही आचारसंहिता संपल्यानंतर या आखाड्याला सुद्धा वीस लाख रुपयाचा निधी मंजूर केल्याशिवाय राहणार नाही. माझी फक्त गावकऱ्यांना विनंती आहे, अमोल, कागदपत्राची पूर्तता करण्याची जबाबदारी तुझी. हा आखाडा आम्ही सर्वजण, संदीप मुंडे असतील, अजिंक्य भाऊ माझ्यावर आले, शेजारच्या सरपंच दीपक आलाय, अजिंक्य भाऊ आपला गावाला इथं आलेले आहेत, शेजारी इथं आलेले आहेत, पैलवान इथं आलेले आहेत. आपण सर्वजण मिळून, सगळ्या गावचे सरपंच मिळून अजिंक्य आपल्याला सर्व सरपंचाची वज्रमूठ बांधून या परिसराच्या विकासासाठी आपल्याला पुढे जायचं आहे. एवढं बोलून मी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.